मौदा शहरात दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता जयस्तंभ चौक ते तुकडोजी महाराज चौक पर्यंत एक भव्य तिरंगा यात्रा आयोजित करण्यात आली. ही यात्रा यशस्वी ऑपरेशन सिंदूरच्या सन्मानार्थ भारतीय सैन्याच्या सन्मानाकरिता आयोजित केली गेली. या यात्रेत मौदा शहरातील तसेच तालुक्यातील असंख्य नागरिकांनी उपस्थिती दर्शवली होती. माजी आमदार टेकचंद सावरकर व माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल निधान, भाजप मौदा तालुकाध्यक्ष मुकेश अग्रवाल यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या यात्रेत राधा मुकेश अग्रवाल, भारती सोमनाथे, रमेश कुंभलकर, नरेश मोटघरे, खुशाल तांबडे, रामेश्वर लिचडे, राजू सोमनाथे, सुनीता पराशर, शालिनी कुहीकर, सुषमा कुंभलकर, रवींद्र मांडरकर, भीमराव मेश्राम, सुनीलजी रोडे, वीरेंद्र पायतोडे, मारुती साठवणे, अरविंद मानकर, देवराव करडभाजने, शंकर केळवदे, मोरेश्वर राजगिरे, डिंपल धावडे, अंबुलकर मॅडम, अजय साठवणे, दीपक मानकरसह शहरातील आणि गावातील शेकडो नागरिकांनी आपला सहभाग नोंदवला. यावेळी मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.